सत्तेचा माज काय असतो याचं प्रदर्शन शिंदेचे आमदार वारंवार करतात असं vijay wadettiwar म्हणाले. नियमानुसार तलवारीचं प्रदर्शन आणि वापर करता येत नाही हे पुन्हा एकदा वडेट्टीवारांनी बोलून दाखवलंय. तर संजय गायकवाड यांनी तलवारीनं केक कापला आणि त्यानंतर आता विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी त्यांच्यावर टीका केली आहे, सोबतच शिंदेच्या शिवसेनेवर टीका केली आहे. सत्तेचा माज काय असतो ते शिंदेचे आमदार वारंवार दाखवतात असंही ते म्हणाले. प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. किरण, आपण बातमी पाहतोय, संजय गायकवाड यांनी एकीकडे तलवारीनं केक कापलाय, त्याच तलवारीच्या पातीवर तो केक घेऊन कार्यकर्त्यांना पत्नीला भरवलेला सुद्धा आहे. आता विरोधकांकडून टीका सुरू झाली आहे, गुन्हा दाखल होईल का हा खरा प्रश्न आहे या सगळ्यातला. काही तांत्रिक कारणांमुळे किरण यांच्यापर्यंत माझा आवाज पोहोचू शकत नाहीये, मात्र आपण बातमी पाहतोय vijay wadettiwar यांनी नेमकं काय ट्विट केलंय ते पाहूया. सत्तेचा माज काय असतो याचं प्रदर्शन शिंदेच्या शिवसेनेचे आमदार वारंवार करत असतात असं vijay wadettiwar यांनी एक्स या सामा समाज माध्यमावर लिहून टीका केलेली आहे. आमदार संजय गायकवाडांनी आता तलवारीनं केक कापला, इतकंच नाही तर तलवारीनं पत्नीला मुलांना केक भरवला असंही वडेट्टीवार यांनी लिहिलं. महाराष्ट्रासाठी तलवार हे शौर्याचं प्रतीक आहे. तलवार स्वराज्याच्या लढ्यात होती, महाराष्ट्राच्या शत्रूंवर वार करण्यासाठी होती आणि आमदार तलवारीचा वापर केक कापायला करतायत. नियमानुसार तलवारीचं असं प्रदर्शन आणि वापर करता येत नाही. आपल्या पाठिंब्यानं बनलेले मुख्यमंत्री राज्यात असल्यामुळं वाटेल तो माज करायला आणि मिरवायला शिंदेच्या आमदारांना सूट मिळालेली आहे. अशा प्रकारचं ट्विट जे आहे ते vijay wadettiwar यांनी केले आणि त्या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी केवळ संजय गायकवाडांवर नव्हे तर संपूर्ण शिंदेच्या शिवसेनेवरच टीका केली आहे.